सोमवारी पहिल्याच पावसात मुंबईत बऱ्याच ठिकाणी होत्याचं नव्हतं झालं. पावसामुळं ghatkopar इथं एकशे वीस फुटांचं होर्डिंग कोसळलं. यात चौदा जणांचा मृत्यू झाला तर पंचाहत्तरहून अधिक जण जखमी झाले आहेत. खरं तर राज्यात सर्व शहरांमध्ये वाटेल तशी होर्डिंग्ज, जाहिरातींचे फलक लावून शहराचं विद्रुपीकरण सुरू आहे. या विद्रुपीकरणाला लगाम घालण्यासाठी नगरविकास विभागानं दोन हजार बावीसमध्ये होर्डिंग पॉलिसी आणली, पण त्याचं कायद्यात रूपांतर न झाल्यानं धोरणाची सक्ती कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्थेवर करता येत नाही. म्हणजे होर्डिंग धोरण आहे पण कायदा नाही आणि म्हणून शिक्षेची तरतूद नाही. धोरणाची सक्ती करता येत नाही, कायदा नसल्यानं कारवाई शून्य. तर होर्डिंग धोरणाची काटेकोर अंमलबजावणी करण्यासाठीचं विधेयक हे राज्य सरकारनं विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात मांडलं असतं आणि त्यांना मंजुरी दिली असती तर पुढे राज्यपालांच्या संमतीनं त्याचं कायद्यात रूपांतर झालं असतं. होर्डिंगबाबतचा कोणताही कायदा नसल्यानं धोरणात केलेल्या तरतुदींची अंमलबजावणी ही कायद्यानं बंधनकारक ठरत नाही आणि तसंच धोरणात नमूद केलेल्या अटी शर्थींची अंमलबजावणी संबंधित स्थानिक स्वराज्य संस्था, होर्डिंग लावणाऱ्या एजन्सी यांना कायद्यानं बंधनकारक नाही. शिवाय होर्डिंग उभारल्यास ते हटवलं जातं, पण तसं केल्याबद्दल कायदेशीर कारवाई संबंधितांवर केली जात नाही. सरकारनं केवळ धोरणावरच न थांबता आगामी अधिवेशनात कायदा पारित करावा अशी मागणी आता होतीये. खरं तर प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्था आपल्या मनाप्रमाणे आणि लोकप्रतिनिधींच्या दबावानुसार धोरण तयार करते आणि त्यामुळेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या होर्डिंग धोरणांबाबत कुठेही एकसूत्रता दिसत नाही. होर्डिंग हे शहर आणि ग्रामीण भागातही उभारले जातात आणि त्यामुळेच नगर विकाससह ग्रामविकास विभागानं देखील याबाबतचं धोरण आखायला हवं. मुंबई महापालिकेनं दोन हजार अठरामध्ये होर्डिंग धोरण अंमलात आणलं होतं. त्यानंतर दोन हजार बावीसमध्ये राज्य सरकारनं धोरण जारी केलं. राज्य सरकारच्या धोरणाच्या अनुषंगानं मुंबई महापालिकेनं नवीन धोरणाचा मसुदा तयार केला आणि त्याची अंमलबजावणीही सुरू केली, पण नवीन धोरण अद्याप जाहीर केलेलं नाही आणि त्यामुळेच फरार झालेला आरोपी हा जरी सापडला तरी त्याच्यावर कारवाई काय होईल किंवा कारवाई होईल तरी का हा प्रश्नच आहे. Bureau report, Lokmat dot com.